अजून एक गोष्ट जी येते ती म्हणजे ते एवढे का मोबाईलकडे अट्रॅक्ट होतात?
हो.
सो पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे लहानपणी कॉज अँड इफेक्ट नावाची गोष्ट असते, जी पहिल्या 2 ते 3 वर्षामध्ये घडत असते. पाय लागला की आवाज येतो खुळखुळ्याचा, असं बाळाला पाळण्यात पण कळतं. तो ज्यावेळी पाय हलवतो त्यावेळी खुळखुळा वाजतो. मग तो पाय परत परत हलवून बघतो आणि तो खुळखुळा वाजवून बघतो. म्हणजे त्याला ते कळवून घ्यायचं असतं की हे केलं की ते घडतं. असंच ते जग समजायचा प्रयत्न करत असतं. आता मोबाईल ही गोष्ट अशी आहे की तिथं कुठल्याही आयकॉनला टच केलं की काहीतरी घडतं, डावीकडे वळवलं की काहीतरी घडतं, वर सरकवलं की काहीतरी घडतं. आणि त्याच्यामुळे ते कॉज अँड इफेक्टला ॲक्टिव्हिटीज मिळणं हे मोबाईल खूप देतो. त्या काळात तेच हवंय, त्याच्यामुळे ते तिथं अडकून पडतात. पण ते एकाच प्रकारचे कॉज अँड इफेक्ट आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी मग त्याच्यामुळे बाजूला राहून जात आहेत. दुसरी गोष्ट असते की मेंदूला त्याच त्याच गोष्टीमध्ये अडकायला आवडत नाही. म्हणजे रिपिटेटिव्ह काम हे कंटाळवाणं असतं. त्याच्यामुळे एखादी वस्तू त्याला दिली तर त्या वस्तूबरोबर तेवढ्याच गोष्टी करता येतात. पण मोबाईल ही गोष्ट अशी आहे की ज्याच्यामध्ये दरवेळी नवीन काहीतरी असतं. आणि आजकाल तर रील्स आलेत 2-2 मिनिटाचे, बरोबर, प्रत्येक वेळी नवीन, प्रत्येक वेळी नवीन, हे मेंदूला अडकवून ठेवायला उपयुक्त.
हो, वेगळा व्हिडिओ काहीतरी पॉपअप होतो. हो. बरोबर.
तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे अचिव्हमेंटचं फिलिंग. म्हणजे गेम खेळायला लागले की लेवल्स येतात.
म्हणजे कसं? हां, बरोबर आहे.
मग मी एक लेवल केली, मी हे केलं, मी ते केलं, ते मनाला खूप छान फील देत राहतं आणि मग त्याच्यामुळे तिथं अडकायला होतं, कारण तिथं अचिव्हमेंट आहे, दुसरीकडे अचिव्हमेंटचं फिलिंगच नाही आहे. सो ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मोबाईलमध्ये अडकून पडण्यासाठी सपोर्टिव्ह आहेत.